नमस्कार, शासन जी आर या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे अखेर सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना मोठा आर्थिक दिलासा. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्याला चला सुरू करूया. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना दीर्घकालीन सुट्ट्या उपभोगणाऱ्या राज्यातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना अर्जित रजेचा लाभ मिळत नाही, परंतु माननीय सुधाकर आडबाले यांच्या प्रयत्नामुळे कर्मचाऱ्यांना दिलासा प्राप्त झालेला आहे. अर्जित रजेचे रोखीकरण हे फक्त दीर्घकालीन सुट्टीचा लाभ न घेणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनाच मिळत होता, परंतु आदिवासी विकास विभाग मार्फत दिनांक बारा अकरा पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयामुळे दीर्घकालीन सुट्ट्याचा उपभोग घेणाऱ्यांना देखील अर्जित रजेचा लाभ मिळणार आहे. सदर निर्णयामध्ये नमूद करण्यात आले आहे की जे कर्मचारी सेवानिवृत्त झाले आहे अशांना अर्जित रजेचे रोखीकरण देण्यात यावेत. यामुळे शासकीय आश्रमशाळेत कार्यरत कर्मचाऱ्यापैकी जे दीर्घ सुट्ट्याचा लाभ घेत आहे अशांना देखील अर्जित रजेचा लाभ देण्याचे निर्देश देण्यात आले आहे. याकरिता माननीय आमदार सुधाकर आडबाले यांनी वेळोवेळी सचिव ते मंत्र्यापर्यंत पाठपुरावा केला आहे. तसेच माननीय मंत्र्यासोबतच्या बैठकीत यावर सकारात्मक चर्चा करून सदर अर्जित रजेचा प्रश्न मार्गी लावण्यात आला आहे. यामुळे दीर्घ सुट्टीचा उपभोग घेणाऱ्यांच्या संचित अर्जित रजा रोखीकरण अनुज्ञा करण्यात आली आहे. यामध्ये दिनांक एकतीस आठ तेवीस अखेर निवृत्त होणाऱ्या आदिवासी विकास विभागातील कर्मचाऱ्यांना दिलासा मिळाला आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा एपिसोड आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवीन नवीन अपडेट मिळण्यासाठी शासन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.